कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी काल रात्री मुंबई एक्सप्रेस वेवर खालापूर टोल येथे भीषण अपघात झाला. अपघातामध्ये टोल नाक्यावर सात गाड्यांचे विचित्रपणे नुकसान झाले. चालकाच्या बेपर्वाईमुळे सदर अपघात झाला. अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र सातही गाड्यांचे अतिप्रमाणात नुकसान झाले आहे. हा अपघात होणे म्हणजे अतिशय बेशिस्तपणाचे लक्षण आहे. खऱ्या अर्थाने ट्रॅफिकचे सर्व नियम पाळून प्रत्येक चालकाने गाडी चालवताना जागृत राहणे आवश्यक आहे, म्हणजेच अशा प्रकारचे अपघात टाळता येतील. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.